Uran मध्ये पहिल्यांदा असं काहीतरी चालू झालेलं आहे, तर नक्की सगळ्यांनी येऊन टेस्ट करा.
लॉलीपॉप, सोलकढी, गुलाबजामुन, सुकट, कालवण.
हां, आणि हा क्रॅब मसाला.
सर्वांना मनापासून रिकमेंड करेन की ही क्रॅब थाली नक्कीच तुम्ही ट्राय करा एकदा.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्ही आपल्या Kalvan रेस्टॉरंटचा इनॉग्रेशनचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर आज आपला मित्र आहे दर्शन, त्यांनीच आपल्याला इन्व्हाइट केला आहे त्याच्या इकडचा जेवण कसं आहे तेच टेस्ट करण्यासाठी. आपल्यासोबत गणेश आहे. गणेश, कसा आहेस?
मजेत, एकदम मजेत, एकदम रेडी.
हां, रेडी आहेस ना? हां, आणि आणखी अश्विनी आपली कुक आणि प्रचिती आणि गणेशची वाईफ आपली वहिनी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर सर्वजण आपल्याला व्हिडिओ बघल्यानंतर कॉल करतात, प्रणित आम्ही द्रोणागिरीमध्ये आहोत, तर द्रोणागिरीमध्ये कालवण हॉटेल कुठं आहे? तर आज मी तुम्हाला तिकडे कसं पोचायचं तेही तुम्हाला सांगतो. तिथे जाऊन तुम्ही काय काय ट्राय केलं पाहिजे, काय तुम्हाला डिशेस मिळतील तेही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण Uran बस स्टॉपला आहोत, बस डेपोला. तिकडनं आता आम्ही सुरुवात करतो आणि कसं पोचायचं ते दाखवतो. तर आपल्या व्हिडिओज आवडतात ना, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर
सबस्क्राईब करा आणि दादा 400K लवकर कंप्लीट करा.
Thank you. चला, Uran फाट्यावरनं आता आपण आलोय CNG petrol पंपला. लेफ्ट साईडला ठेवून त्याला आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. हे बघा, आणि रस्ता संपता संपता HM hero इकडनं आपल्याला राईट मारायची. लेफ्ट साईडला बोकडविरा आणि राईट साईडला आपला कालवण हॉटेल दिसणार तुम्हाला. हा बाजूलाच कबड्डी ग्राउंड आहे आणि हिरो HM पासून फक्त 100 मीटराच्या अंतरावरती आहे आपला Kalvan Restaurant. हे बघा, आणि पार्किंगची स्पेस बघा. रेस्टॉरंटच्या बाजूलाच भरपूर साऱ्या गाड्या लावायची जागा आहे. हे बघा, तर भरपूर जागा आहे, तुम्ही तुमची गाडी घेऊन पण येऊ शकता. हे बघा, हा आपला Kalvan Restaurant आणि त्याच्या बाजूलाच बघा पार्किंग स्पेस. चला, तर समजलं ना तुम्हाला कसं पोचायचं कालवण हॉटेलला? जर नसेल अजून समजलं तर मी गुगल मॅप लोकेशन पण देतो आणि त्यांचा फोन नंबर पण देतो, तुम्ही त्यांना फोन करून पण इकडे पोचू शकता. पण बघताय तुम्ही, कालवण चव आगरी कोळ्यांची फॅमिली रेस्टॉरंटला आपण आलेलो आहे आज चव घेण्यासाठी. तर आपली शेफ पण आहे अश्विनी. अश्विनी, कोणला कोणला घेऊन आलीस?
ही माझी मुलगी पुण्या, ही माझी बहीण प्रचिती, ही माझ्या भावाची मुलगी दिशा आणि ही माझी बहीण प्रिन्सिका.
हां, अरे बापरे, सर्वजणी आल्यात बघा. आणि प्रचिती लाडू घेऊन आली. कोणला? शेठला? हां, शेठसाठी लाडू घेऊन आली बघा. चालेल, कसं वाटलं हॉटेल? मस्त. हां, आणि ते वहिनी पण आहेत. वहिनी नमस्कार. आज काय नाही डान्स वगैरे करायचा आपल्याला. हां, इकडे कसं पोचायचं ते दाखवलं, आता आतमध्ये पण घेऊन जातो तुम्हाला. ऑलरेडी आपण इनॉग्रेशनच्या ब्लॉगमध्ये सर्व काही दाखवलेलं आहे, पण आता इकडे तुम्ही येताय तर सुरुवातीलाच तुम्हाला पर्सनीटच्या बोटी दिसतील बघा. 20-20 टनाची कॅपॅसिटी आहे पर्सनीट बोटची. त्याच बोटीमध्ये मावरा घेऊन येतात बघा. एंट्रीवरनंच तुम्हाला पूर्ण आपला जो हॉटेल आहे मस्त कोळी थीम बनवलेली आहे, फोटोग्राफी वगैरे केलेलं आहे, ते तुम्हाला बघायला मिळतील. इथे बघा मच्छीमार दिसत आहेत, नेट वगैरे मारून मासे पकडून घेऊन येताना आहे बघा. इकडे पण बघा कोलीनबाई दिसतात तुम्हाला, मस्त मच्छीचा लिलाव वगैरे करताना आहे बघा. हां, कसं वाटतंय गणेश हॉटेल ॲम्बियन्स वगैरे
जबरदस्त ॲम्बियन्स आहे आणि जी कोलिनबाईची थीम आहे ती त्यांनी तशीच जपून ठेवलेली आहे.
मस्त आहे ना? हां, Kalvan Restaurant आपला जसा बेलापूरमध्ये आहे तसाच काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे बघा.
जबरदस्त.
हां, नमस्कार, काय नाव तुमचं? राज पाटील. वहिनी नमस्कार. हां, आणि आई पण आहे बघा. कुठनं? नेरूलवरनं ना? हां, नेरूलवरनं आलेत बघा आपले मित्र क्रॅब लॉलीपॉप खाण्यासाठी. हां, तर इकडे विशाखा वहिनी आहेत. नमस्कार. हो, इनॉग्रेशनमध्ये आपली भेट झाली होती, पूर्ण आपण हॉटेल फिरलो होतो.
नमस्ते. हो.
हां, तर इकडे आल्यावरती आपल्या गेस्टनी म्हणजे काय ट्राय केलं पाहिजे, काय स्पेशालिटी आहे आपली, काय सांगणार?
आम्ही इथे मल्टी क्युझन स्टार्ट केलेलं आहे.
बरोबर
आमच्याकडे इंडियन पण आणि चायनीज पण अवेलेबल आहेत आणि आपलं कालवणचा मेनू तर आम्ही रन असंही करत आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही आता Fish तंदुरी हा आम्ही इन्व्हाइट केलेला आहे.
बरोबर.
तुम्हाला इकडे आमच्याकडे Fish तंदुरी खायला मिळेल आणि आमचा कालवणचा पॉप्युलर डिश क्रॅब लॉलीपॉप जे खूप फेमस आहे आणि ते खूप सगळ्यांना खूप आवडत आहे ते.
हो हो, बरोबर. हो, तर आत्ताच मी नुकताच भेटलो, नेरूलवरनं सर आलेत आपल्या इकडे क्रॅब लॉलीपॉप खाण्यासाठी.
हो हो हो.
हां,
आणि असं होतं की आपल्या उरणच्या लोकांना Fish तंदूर आणि तंदुरी खाण्यासाठी स्पेशली बाहेर जावं लागतं, तर मग म्हणून मग आम्ही Fish तंदूरच आपल्या कालवणमध्ये घेऊन आलेलो आहोत.
बरोबर. अरे वा. हां, आणि Fish तंदूर कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडते.
सगळ्यांनाच आवडतं.
हां, तर नक्की भेट द्या. क्रॅब लॉलीपॉप खाण्याची इच्छा असेल किंवा आपला घरगुती जेवण खाण्याची इच्छा असेल, मल्टी क्युझिनमध्ये चायनीज वगैरे खायची इच्छा असेल तरी पण तुम्ही भरपूर सारे ऑप्शन आहेत इकडे मेन्यूमध्ये, तुम्ही येऊ शकता.
चायनीज वगैरे सगळं आहे. हो हो. आणि डेझर्टमध्ये पण खूप सारे व्हरायटीज आहेत इथे.
चालेल. हो,
ब्राउनी सिझलर्स पण आम्ही इकडे आहे घेऊन आलेलो आहोत. सगळ्यांना आवडतं, मुलांना तर खूप आवडतं.
बरोबर बरोबर. हां,
सॉफ्ट ड्रिंक्स, आईस्क्रीम्स सगळं आहे.
हो, तर सर्व काही आपल्या उरणकरांसाठी त्यांनी आपल्या उरणमध्येच अवेलेबल केलेलं आहे. तर त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो. Thank you.
ओके, तर आता तो आम्ही हॉटेल तर बघितलं, दोन्ही फुल फुल एअर कंडिशन आहे ना?
हो हो.
हा एक सेक्शन आहे.
हा एक सेक्शन आहे आणि ह्याच्यामध्ये दुसरा सेक्शन इकडे आहे.
हां, तिकडे आहे. टोटल 90 जणांची कॅपॅसिटी आहे, दर्शननी सांगितलं होतं आपल्या इनॉग्रेशनमध्ये.
टोटल 90 सीटिंग आहे. हो हो हो.
तर आम्हाला तुम्हाला रिक्वेस्ट करणार की तुमचं किचन कसं आहे, कशी डिश वगैरे तंदूर वगैरे बनवतात ते पण दाखवलं तर बरं होईल.
चल, चालेल चालेल चालेल, चला.
जाऊया? हां,
एक क्वेश्चन. तर आता किचन तर ताई आपण बघतोय, पण जर इथं कोण व्हेजवाला आला त्यांच्यासाठी काय आहे?
व्हेजमध्ये इंडियनसाठी पण खूप सारे ऑप्शन्स आहेत.
हां,
उपवास असला तरी काही टेन्शन नाही आहे, आमच्याकडे व्हेज एकदम प्युअर व्हेज आहे.
अच्छा, किचन अलग अलग आहेत काय?
हो, दोन्ही किचन अलग अलग आहेत.
हां, दोन्ही किचन अलग आहेत ना? ओके, जर तुमचा उपास असेल तरी पण तुम्ही भेट देऊ शकता.
हो हो,
मग बैंगन भरता आपला फेमस होता बेलापूरला, मिळेल ना इकडे पण?
ते सुद्धा आहे इकडे, ते सुद्धा मिळेल इकडे.
हो चालेल, तर जाऊया आता आपण किचन पण एक्सप्लोर करूया. चला आलोय आपण किचनमध्ये. वहिनी, हे तंदुरी सेक्शन आहे ना?
हो, हे तंदुरी सेक्शन आहे.
हां, आणि तंदुरीमध्ये काय स्पेशालिटी आहे आपली?
चिकन तंदुरीमध्ये आम्ही चिकन रान घेऊन आलेलो आहोत.
अरे वा, चिकन रान म्हणजे अख्खी कोंबडी त्याला आपण तंदूर करतोय ना?
हो, पूर्ण. हां,
हा, चिकन रान घेऊन आलेत. आणि हे काय आहे रे, हे कोणचा पीस आहे?
सुरमई.
सुरमई. सुरमई तंदूर पण मिळते, अख्खीची अख्खी सुरमई.
हे अख्खीच्या अख्खी सुरमई.
हा हा हा, बरोबर.
सुरमई तंदुरी मिळेल, रावस तंदुरी मिळेल, पापलेट तंदुरी मिळेल.
जे काय Fish आहे ते सर्व Fish तंदूर मिळणार.
ते सगळं हां,
हा, आणि रान खाण्याची इच्छा असेल तरी रान पण तुम्ही ट्राय करू शकता.
तरी इकडे ट्राय करू शकता.
हे बघा, तो एकदम भट्टी आहे. आणि बघा रान, चिकन रान पण तुम्ही तिथे ट्राय करू शकता. हे बघा कशी तंदूर मध्ये बनवली जाते बटर लावून. भैया मस्का लगाने का काम करते थे ना पहिले? हा हा, हा मित्र पहिला बटर लावायचा आणि आता पण बघा तंदूरला बटर लावतोय. हा, तर तंदुरी सेक्शन बघितला तुम्ही. आता इकडे बघताय तुम्ही Fish फ्राय, सुरमई सुरमई फ्राय होताना दिसतंय बघा तुम्हाला.
फ्राईंग
सर्व काही मासे आहेत इकडे, तुम्हाला शॅलो फ्राय करून मिळतील बघा. आता थोडी घाई गडबड आहे, पण ताई बघा हायजीनचा विचार करून इथे तुम्हाला सर्व हेड कॅप वगैरे मस्त घातलंय. आणि इथे बघा पापलेट, हा काय स्टफ पापलेट आहे ना?
हा स्टफ पापलेट आहे.
काय चटणी स्टफ पापलेट आहे?
कोलंबी.
कोळंबी, कोळंबी स्टफ पापलेट पण मिळेल इथे बघा. तसं ना इकडे खरं तर मला हा प्रश्न तुला पहिल्याच दिवशी इनॉग्रेशनच्या दिवशी विचारायचा होता, तर हॉटेल लाईन मध्ये येण्याची तुझी कशी कल्पना आली म्हणजे तुला?
कल्पना म्हणजे मला बिझनेस करायचा होता, हॉटेल लाईनचे मला शौक होतात पहिलेपासून. आपण सगळ्यात पहिले हॉटेल लाईनला सुरुवात केली ही अलिबागमध्ये. 2019 साली आपण अलिबागमध्ये सर्वात पहिले पोटभर या नावाने रेस्टॉरंट ओपन केलेलं. पण काही कारणास्तव कोविड लागलं, नंतर कोविड नंतर आपण ते वाइंड अप केलं. पण मला हॉटेल लाईनमध्ये पहिलेपासून याचा इंटरेस्ट होता, तर मग आपण मग बेलापूर फर्स्ट टाइम स्टार्टअप घेतला आणि बेलापूरला चांगला रिस्पॉन्स आल्यामुळे मग आपण आता मल्टिपलला चाललेलो आहे.
आपला आगरी मित्र आहे, हॉटेल लाईन मध्ये आलाय आणि चौथी ब्रांच आपल्या Uran मध्ये आणि भरपूर सारे तंदूरमध्ये, फिशमध्ये सर्व प्रकारचे त्यांनी अलग अलग डिशेस तुमच्यासाठी आणले. तर नक्की या आणि आपल्या आगरी कोळी मित्राला सपोर्ट करा. तर इकडे आपला मित्र आहे, हे बघा प्रॉन्स करी बनवताना दिसतंय बघा. हा दर्शन, आणखी एक प्रश्न विचारायचा राहून गेलं की आपल्या हॉटेलला मासली कुठनं येते?
मासली बेसिकली आपली क्रॉफर्ड मार्केटमधनं पण येते, पण आता कसं आहे की आता करंजाला सुविधा झाल्यामुळे करंजा मार्केटवरनं पण सकाळी मच्छी येते, काही क्रॉफर्ड मार्केटवरनं येते, ओके, काही आपली पनवेल मार्केटवरनं पण येते.
हा
तर इथनं अवेलेबल जे होईल मी सगळीकडे ऑर्डर देतो, जे अवेलेबल होईल ते लोक पाठवून देतात.
हो, पण फ्रेश मासली मिळणार ना जशी आपल्या बेलापूर?
फ्रेश फ्रेश मॅक्झिमम तर जागेवरती मी स्वतः जातो. आत्ता पण मी दुपारी इथे जाऊन करंजा मार्केटला जाऊन मच्छी घेऊन आलो.
हो, तर मासलीचा काही टेन्शन घेऊ नका, जे काही आहे तुम्हाला सर्व फ्रेश मिळेल.
सर्व सर्व अवेलेबल आहे, जेवढं मेन्यूमध्ये तेवढं सर्व अवेलेबल आहे.
हां, तर आलेली आहे तंदुरी रान, हां चिकन रान. हे बघा, आणि बघा कशी सजवली तिला, मस्त बीटरूटचा फूल बनवला, बटाटा चिप्स, फ्राईज आणि फ्रेंच फ्राईज आणि पूर्ण कॅरेट वगैरे कोथिंबीर वगैरे मारून छान एकदम ते एक बनवली बघा. चिकन रान दिसते इथे तुम्हाला आणि सोबत स्मोक देऊन आणली असेल ना अश्विन? अच्छा, ती कशी वाटते प्रेझेंटेशन?
मस्त वाटतंय.
बनवशील ना आपल्या इथं पण?
हो हो.
हां, <laughs> चिंबोरा लॉलीपॉप खाल्लेत आपण ते, आता चिकन रान पण ट्राय करूया. काय बोलणार गणेश?
Uran मध्ये पहिल्यांदा असं काहीतरी चालू झालेलं आहे, तर नक्की सगळ्यांनी येऊन टेस्ट करा.
चला तर या सर्वांनी आता आपण चिकन रान खायला.
सो आम्ही फर्स्ट टाइम असं चिकन रान ट्राय केलं आहे आपल्या Uran मध्ये. चिकन तर खूप एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम तोंडात टाकल्या टाकल्या एकदम मेल्ट होतं.
हां,
इतकं भारी आहे, इतकं भारी लागते आणि मीडियम स्पाइस आहे, एकदम खूप छान लागते.
एकदम मेल्ट होत आहे ना? हां, हे बघा, हां हे बघा, मस्त एकदम मसाले वगैरे लावलेत. अख्खा लॉलीपॉप खाल्लाय, एकदम सॉफ्ट चिकन मेल्ट होणारा. काय बोलणार दिशा?
एकदम छान, खूप छान टेस्ट आहे.
मस्त आहे ना? हां, अश्विनी भारी आहे ना पण मसाले वगैरे? प्रचिती? हां, तर नक्की ट्राय करा मंडळी इकडे आल्यावरती. स्टार्टरमध्ये चिकन रान, 4-5 जण तरी येत आहे तुम्हाला, आरामात स्टार्टरमध्ये होऊन जाईल. आता याची प्राईस पण आपल्याला भरपूर जण विचारत असतात की तू प्राईस दाखवत नाही काय डिशची, तर मी स्क्रीनवरती याची प्राईस पण देतो. तर या रेटमध्ये तुम्हाला चिकन रान पण मिळेल इकडे येत आहे तर. काय बोलते प्रचिती?
पूर्ण कोंबडी आहे चिकन रानची.
हां, पूर्ण कोंबडी येईल. आणि जर तुम्हाला चिकन नसेल हवा तर रावस, पापलेट असा Fish पण ट्राय करू शकता तुम्ही रानमध्ये. हे बघा, आपल्या उरणकरांसाठी खास घेऊन आलाय, तर नक्की भेट द्या. गुरुवारी उपास संपतात सर्वांचे, शुक्रवारी नक्की या.
बोंबील आहे ना, तो बाहेरून जाम क्रंची आहे आणि आतमध्ये त्याच्या एक सरप्राईज भेटला, ते कोलंबीचा स्टफिंग.
हां हां, स्टफिंग आहे ना?
हां, स्टफिंग आहे, ती पण एकदम भारी आहे.
हां हां, हे बघा, आपण रान तुम्हाला सांगत होतो ट्राय करा ट्राय करा, पण तुम्हाला आणखी एक दिसतंय म्हणजे बोंबील भरीत, कोळंबी स्टफ बोंबील भरीत, ते पण तुम्ही ट्राय करा. एकदम क्रंची सॉफ्ट आणि कोळंबीचा तुम्हाला स्टफिंग मिळणार, आवडणार तुम्हाला. कसं आहे? मस्त आहे ना? आवडेल मंडळी तुम्हाला इकडे येता येतं.
खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे.
चला तर भारी भारी स्टार्टर खाल्लाय आपण. आणि इथे बघा व्हेज थाली आल्यात. काय आहे गणेश व्हेज थालीमध्ये?
डाल आहे, छोले आहे, पनीरची भाजी आहे, भात आहे, भाकरी गरम गरम आहे आणि सोलकढी आणि गुलाबजाम.
गुलाबजामुन सर्व काही मिळून तुम्हाला व्हेज थाली पण मिळते बघा.
व्हेज थाली.
हां, तर व्हेज थालीचा पण आपण रेट देणार आहोत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, पण तुम्हाला इथे 2 भाज्या आणि एक डाल आणि सोलकढी गुलाबजामुन मिळते बघा. आणि ओव्हरऑल काय बोलणार रेस्टॉरंटबद्दल, चवीबद्दल, व्हेजबद्दल काय सांगणार? छान आहे ना? आवडेल ना व्हेजवाल्यांना आले तर? हां, सध्या एकच थाली सुरू आहे, तुम्ही येत आहे तर या अशा प्रकारची तुम्हाला थाली मिळणार आहे बघा.
तर मंडळी बघताय क्रॅब थाली आलेली आहे आणि बघा, हे बघा कसा भरलेला क्रॅब दिसतोय, कसा सजवून दिलाय तो क्रॅब. आणि सोबत काय आहे, लॉलीपॉप ना?
क्रॅब लॉलीपॉप, सोलकढी, गुलाबजामुन, सुकट, कालवण आणि हा स्टफमधला क्रॅब.
हां हां हां, आणि हा क्रॅब मसाला आणि सोबत भाकरी आणि भात.
हां, क्रॅब मसाला आणि भात.
हां, आणि सॅलडमध्ये कांदा लिंबू पण आहे. बघा, जर तुम्ही येताय आणि क्रॅब थाली मागवताय तर तुम्हाला क्रॅब लॉलीपॉप पण मिळतं आणि असा क्रॅब मसाला पण मिळतोय बघा.
नक्कीच ट्राय करा.
आणि पापलेट थालीमध्ये काय आहे?
सोलकढी, गुलाबजामुन, आंबे, कोलिम, भात, रोटी आणि पापलेट.
कोलिम, भाकरी आणि भरलेला पापलेट. हे बघा, अशा तुम्हाला थाळ्या मिळतील तुम्ही इकडे येताय तर.
पण जो सर्गा भरीत करतो तो चटणीचा असतो, आपण इथं कोलबीचा आहे.
कोलबीचा. हां, आणि आणखी एक थाली आली प्रचितीची, काय सुरमई थाली ना?
सुरमई थाली. हां.
मांदेली सर्व याच्यामध्ये आहे ना, कॉम्प्लिमेंटरी आहे वाटतं.
हो, सगळ्यामध्ये आहे.
मांदेली फ्राय तुम्हाला सर्व थालीमध्ये मिळणार आहे बघा, फक्त चिंबोऱ्यामध्ये नाही. हां, काय आहे तुझ्या सेम आहे ना सगळ्या थाल्या?
सेम आहे, सेम आहे.
हां, फक्त सुरमई मागवली तर सुरमई मिळणार, पापलेट मागवला तर पापलेट आणि चिंबोरा मागवणार तर चिंबोरा मसाला मिळणार बघा.
फक्त सुरमई आहे.
पण एकदम भारी, एकदम सर्व फ्रेश. बोंबीलच एवढा फ्रेश होता तर नक्कीच बाकीची मासली पण फ्रेशच मिळणार तुम्हाला. तर या सर्वांनी जेवायला आता.
क्रॅब थालीमधला क्रॅब मसाला ट्राय केला आहे. हा खूप छान लागत आहे आणि खूप म्हणजे खूपच छान, मला खूपच आवडला हा. आणि मी पहिल्यांदा खाते असं वाटते, म्हणजे अशी हा एक नंबर वाटते.
भारी आहे ना चव?
तू काय बोलणार?
मला तर हा खूपच म्हणजे खूपच आवडला. एकदम भरलेला क्रॅब एक नंबर आहे, एक नंबर. मला सर्वांना मनापासून रिकमेंड करेन की ही क्रॅब थाली नक्कीच तुम्ही ट्राय करा एकदा.
हां, गणेश व्हेज चांगला आहे ना? गणेश तिथे व्हेज एन्जॉय करते आणि आम्ही इथे बघा फिश थाली एन्जॉय करतोय आणि आपल्या सर्व मंडळीला आवडतात. प्रचिती, तुम्ही काय खाल्लास?
मी सुरमई थाली खाली.
हां, सुरमई थाली पण छान आहे ना?
हां, आणि स्टफ पापलेट पण खाला, तो पण छान होता. स्टफच्या आतमध्ये कोलंबी होती.
हां, तर नक्की या मंडळी तुम्ही प्लॅन करा. लांब लांब जाताय आपल्या उरणवरनं कुठे, हां, तर एवढं चांगलं फूड आपल्या मित्रांनी इकडे आणण्याचा प्रयत्न केलाय.
उरणमध्येच एवढं चांगलं फूड भेटतंय आता नवीनच.
सर्व फ्रेश आणि सर्व चांगला देण्याचा प्रयत्न करतोय. तर इकडनं हायली रेकमेंड आलाय क्रॅब थाली, इथे आल्यावरती नक्की ट्राय करा. हे बघा कसा क्रॅब मसाला मिळतोय तुम्हाला. आणि स्टफ पापलेट, भरलेला बोंबील पण खावा. चला.